नोव्हेंबरला जवान झाली, जानेवारीला नांदाय आली, किती मिटविल्या कटकटी. भीमान मारली खोटी र दादा, भीमान मारली खोटी. आणि गायक साहेब काय म्हणले, बाईनं कोण्याच गीताचं उत्तर नाही दिलं.
बर बर.
वंदन गीताला तर वंदन गीत दिलं, बरोबर ना? दिलं का नाही?
खरे खरे.
जयंती गीताला जयंती गीत दिलं,
कहाँ से लाते हो यार?
शिवाजीचं त्याने घेतलं तर मी पण घेतलं. मग कोणतं गीत वेगळं गायलं मी, सांगा बरं मला, कोणतं गीत वेगळं गायलं?
अजिबात नाही.
आणि म्हणून ऐका, याच्या दारी त्याच्या दारी, याच्या दारी गोडा घोळीत होता माय. त्या गाण्याची कटिंग, गोंडा घोळीत होता माय. अरे भीमामुळे ही श्रीमंती र दादा, भीमामुळे ही श्रीमंती. याच्या दारी त्याच्या दारी, याच्या दारी त्याच्या दारी, गोंडा घोळीत होता माय. अरे वा, भीमामुळे श्रीमंती किती मोठी आली, भीमामुळे श्रीमंती. वंदनाला जाताना पांढरे कपडे घातले पाहिजे, बरोबर आहे? मला कळते ना कधी घालायचे कधी नाही, पण तुम्ही गायक आहात ना, हे तर तुम्हाला माहित असेल ना गायकाला काय करावं लागतं स्टेजवर, जयंतीच्या ठिकाणी काय करावं लागतं, कसं राहावं लागतं, हे तर माहित असेल ना. स्टेजवर असताना पांढरे कपडेच घालून यावं लागते ना. वंदनेला तर घालून सगळे जातात, पण तुम्ही गायक आहात ना, बरोबर?
बरोबर बरोबर.
आणि शरबीरवाली मी जय भीमवाली, अरे शेरदिल वाली मी जय भीम वाली, मी शेरदिल वाली जय भीम वाली, मला नाही कुणाचे भीती, मला नाही कुणाचे भीती. आणि मग अरे तलवार माझ्या हाती र दादा, तलवार माझ्या हाती. शेरदिल वाली, अरे शेरदिल वाली, शेरदिल वाली मी जय भीम वाली, शेरदिल वाली मी जय भीम वाली, मला नाही कुणाची भीती, मला नाही कुणाची भीती. अरे वा, अरे तलवार माझ्या हाती र दादा, तलवार माझ्या हाती. आणि गायक साहेब म्हटले की मी वैचारिक गातो. सुरुवात कोणी केली?
त्यांनीच.
मुखडा गायला सुरुवात कोणी केली? त्यांनीच केली ना.
त्यांनी
आणि म्हणे इतर समाजाला काय वाटत, हेच धारेवर नाही दुसऱ्याला सांगायला. अरे म्हणून काय नाचाय ना अंगण वाकड, काय उठ ब उठ बस कोळी, काय उठ ग काळी न बस पाटकोळी.
बस पाटकोळी.
आपणच सुरू करू. सुरू त्यांनीच केलं ना का मी केलं? पहा. अरे मग ऐका, चळवळ म्हणजे विस्की बियर रम नाही.
लब्बा. ओ
चळवळ म्हणजे विस्की बियर रम नाही.
रमाई.
अरे स्वार्थासाठी समाज सोडता, तुम्हाला शरम नाही. अरे हे कळून चुकले त्या मनुवाद्यांना.
वा.
अरे हे कळून चुकले त्या मनुवाद्यांना, कारण चळवळ चालविण्यात तुमच्या दम नाही, दम नाही.
आणि गायक साहेब काय म्हणले, बाईला कोणतरी सांगायलंय म्हणून बाई म्हणाली. मला विचारायचं की गायक साहेब तुम्ही मनानच गाणे जोडता काय? तेव्हा त्यांनी लिहिलं काय, लिहिल्याबरोबर अगोदर आम्हाला पाठवलं, मग तुम्ही काय गायले त्यांचं गाणं नाही.
क्या बात है.
एक सांगा, मला कोणतरी सांगायलंय मी मान्य करते, पण हे काऊन गातात दुसऱ्याचं गाणं?
उगा नवा माय,
आणि ते माझे गुरुवारी आहेत, तुम्हाला गुरुच नसेल, चोरून चोरून घ्यायचे गाणे याचे त्याचे, बरोबर ना?
उगा नवा माय.
मला सांगायले कोणतरी आणि यायला उगाच दुसऱ्याच भैकून काहीतरी पटायसारखं बोलायचं ना, का स्वतःच कवी हा तुम्ही? आणि म्हणून जय भीम आहे माझा, मला जय भीम कशाला, आणि अशा सत्तेच्या सलामाला जय भीम कशाला, गांधीच्या गुलामाला जय भीम कशाला, अशा सत्तेच्या सलामाला जय भीम कशाला. अरे जे करतात आपल्या मताची दलाली, अशा वस्तीच्या दलालाला जय भीम कशाला.
अशा वस्तीच्या दलाला जय भीम कशाला.
आणि म्हणून नाही का, जय भीमवाला मर्द गडी तू,
वा
जय भीमवाला मर्द गडी तू, काढ समाजामधली घाण, हो काढ समाजामधली घाण. कारण अरे जो विकतो भीमाचा स्वाभिमान, जो विकतो भीमाचा स्वाभिमान, त्याला बाराच समजून मान.